धन्यवाद. माझ्या कवितेचं शीर्षक आहे थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया. आजच्या दिनी या संकल्प चला करूया, आजच्या दिनी संकल्प चला करूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया. धरणे आटत चालली, विहीर संपत चालली, धरणे आटत चालली, विहीर संपत चालली, महत्व पाण्याचे साऱ्याला समजूया, महत्व पाण्याचे साऱ्याला समजूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया. पाणी जपून वापरूया, कॉक नळाला लावूया. बऱ्याच ठिकाणी बघा लोक आपल्या स्वतःचा जो ग्रामपंचायतीचा किंवा नगरपंचायतीचा किंवा महानगरपालिकेचा काही ठिकाणी कॉक लागत नाही, त्यामुळे बरंच पाणी वा वाया जातं. त्यामुळे मी ती रचना केलेली आहे. पाणी जपून वापरूया, कॉक नळाला लावूया, पाणी बचतीचे सारे शपथ घेऊया, पाणी बचतीचे सारे शपथ घेऊया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया. तहान साऱ्याची भागूया, गळती पाण्याची रोखूया, तहान साऱ्याची भागूया, गळती पाण्याची रोखूया. आठवड्यात मोटार गाडी एकदाच धुवूया, आठवड्यात मोटार गाडी एकदाच धुवूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया, थेंब थेंब पाण्याचा चला रे वाचूया. धन्यवाद.
वा वा, या या सर या. मी अमोल बागुल यांना विनंती करतो की त्यांनी सरांचा सन्मान करावा. नव्या जाणीवेने कविता लिहिणारे कवी या कवी संमेलनात आपल्याला आपल्या कवितेच्या माध्यमातून भेटत आहेत. जोरदार टाळ्या आपण सरांचं या ठिकाणी स्वागत करूया. यानंतर कवयित्री स्मिता जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आपली एक रचना या ठिकाणी ठेवावी. स्मिता जाधव मॅडम.